ओळखलं का मला? मी राहीबाई पोपेरे. माझा जन्म अकोला तालुक्यातील कोंभाळणा या गावी झाला. तेथेच माझे वडील सोनू बांबळे पावसाच्या पाण्यावर शेती करायचे. शेती करता करता घरीच खावा तयार करायचे व पेढे बनवायचे व विकायचे, काम करायचे. मी पण त्यांना कामात मदत करायचे. आम्ही सात भावंड, त्यामधली मी 5 नंबरची. पण मी 9 वर्षाचीच असताना माझी आई वारली. मग माझ्या लहान भावंडांचा सांभाळ मीच केला. माझं लग्न 12व्या वर्षी झालं. माझं सासर हे कोंभाळण्यातच ना. माझ्या बापाची परिस्थिती गरीब असल्याने मला काही शाळा शिकता आली नाही. पण मी लहानपणापासून निसर्गाची शाळा शिकत आले. आम्ही तीन भावंड, आम्ही मी माझं लग्न झाल्यानंतर मी तीन मुलं व एक मुलगी पाठीशी बांधून काम करायचे. तेव्हा शासनाची योजना मिळायच्या म्हणून आम्ही 10 बायकांचा बचत गट स्थापन केलाय. आतापर्यंत 3000 बायकांचा बचत गट स्थापन केला आहे. याची आर्थिक प्रगती व्हावी म्हणून बायफ संस्थेच्या माध्यमातून शेती पिके चांगली तयार व्हावी म्हणून मी काम करण्यास सुरुवात केली. काम करण्या अगोदर आमच्या कोंभाळणा या गावावरून विहिरी तलावावरून खूप लांबून पाणी आणावं लागायचं. मग मी बायफ मित्राच्या साहाय्यानं 3000 करवंदीचं, शेवग्याचं, हिरड्याचं, जांभळीचं हे रोपं त्यांना दिली. मग मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. मग माझ्याकडे माझ्या बायांना देण्यासाठी काही नसायचं. मग मी त्यांना त्यांच्या हातामध्ये एक एक रोप भेट म्हणून द्यायचे. त्याच काळात आमच्या गावातील लोकांनी केमिकल खताचा, औषधाचा वापर करून शेती करायची. त्याच दरम्यान आमच्या घरातील लोक आजारी पडायची. मग माझ्या बापानं लावलेली गावठी बियाणं, गाय म्हशी यांचे शेणखत वापरून आम्ही शेती करायला लागलो व तेच अन्न म्हणून खायला लागलो. तर मग आमच्या घरातील आजार सर्वांचे आजार नाहीसे झाले. मग मला जुळं ते सोनं ही कल्पना आल्यावर घरातील राख, मडगे, गाडगे यांचा वापर करून आम्ही पिके जतन करून ठेवलेत. आतापर्यंत मी 56 प्रकारचे वालाचे प्रकार, कारले, दोडके, गावठी काटाळा भेंड्या, डांगरं ही गावठी गावठी बियाणं, पालेभाज्या, 20 प्रकारचे भाताचे प्रकार जतन करून ठेवलेत. माझ्या घरी एक दिवस आले ना कॅमेरावाले, त्यांनी मी जतन करून ठेवलेल्या या पिकांची फोटो घेतले व माझी मुलाखत घेतली व टाकली ना ते पेपर TV वाल्यांना. अहो, मी एके दिवशी पुण्याला कार्यक्रमाला होते. तिथले शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरांनी मला बोलवून घेतले ना, काय सीड मदर बीज माता, या खेड्यातून तुम्ही खूप मोठं काम उभं केलंय. असंच काम गावठी बियाणं साठवत राहा व इतरांनाही लागवडीसाठी द्या. लगेच पुढील वर्षी 2019 साली दिल्लीचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार व लगेच पुढील वर्षी पद्मश्री पुरस्कार मिळाला. खरोखर या पुरस्काराने फक्त माझी उंची नाही वाढवली, तर या काळ्या आईची गावठी बियाणांची उंची वाढवली. मी एकदा गुजरातला गेले होते. तिथले लोक काय बोलतात हे मला कळना आणि मी काय बोलते हे त्यांना कळना. ते म्हणायचे हिंदी बोलो, इंग्रजी बोलो. मी म्हणाले नाही, मी मराठ्यातच वाढले, मी मराठीच बोलणार, तुम्हाला कळो अगर नाही कळो, असं मी त्यांना ठोकून सांगितलं. मी पद्मश्री घ्यायला दिल्लीला गेलते, तेव्हा तिथले राष्ट्रपती मला म्हणाले, तुम्ही चप्पल नाही का वापरती? मी म्हणले वापरते, पण आपल्या पवित्र वास्तूत चप्पल घालून यायचे हे माझ्या मनाला नाही पटत. जसं देवळात चप्पल घालून नाही जाती तसं मी माझ्या भावनाला देव मानते. माझ्या घरी कृषीपीठानं मुलं माझ्या घरी अभ्यास करायला यायचे. मी पण त्यांना पोटच्या मुलासारखं मुक्कामी थांबले तर माहिती सांगायचे. आम्ही माझ्या घरी रोज देश परदेशातून लोक भेट द्यायला येतात, त्यांना मी लागवडीसाठी गावठी बियाणं देते. आम्ही 3000 बायकांचा कळसुबाई बचत गट स्थापन केलाय. मी शेवटी एवढंच सांगते की माझ्या या निसर्गाच्या शाळेतून शिकत राहा, पारंपरिक देशी बियाणे खात राहा व शेता शेतात झाडे लावा. हायब्रीड बियाणं खाऊन तर आरोग्य बिघडतंच, पण या एवढ्या महागाची बियाणं घेऊन शेतकरी कर्जबाजारी झालाय. जशा पैशांच्या बँका आहेत तशा गावठी बियाणांच्या सुद्धा बँका तयार करा. मी मग आमच्या सरांनी सुद्धा असा आदर्श घेऊन लोकांना खाण्यासाठी गावठी कडधान्य धान्य उपलब्ध करून दिली. ते खा व आरोग्य सांभाळा. धन्यवाद.
सरांचं नाव काय?